विधानसभेसाठी भाजपकडून गुप्त रणनीतीचा वापर करण्यात येतोय. विविध राज्यातील नेत्यांनी maharashtraतल्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेतलाय. अनेक केंद्रीय मंत्र्यांसह दिग्गज नेत्यांनी maharashtraतल्या विविध मतदारसंघांमध्ये गुप्तपणे दौरा केला. भाजपची स्थिती, संघटनात्मक बांधणीतल्या त्रुटी, पक्षातली गटबाजी, लोकसभेत मारक ठरलेले मुद्दे, स्थानिक समीकरणं आणि इतर मुद्द्यांची उकल करण्याचा प्रयत्न या नेत्यांनी केला. या अनुषंगाने आज भाजप मुख्यालयात maharashtra प्रभारी भूपेंद्र यादव यांच्या अध्यक्षतेखाली प्रवासी नेत्यांची बैठक सुरू आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. ओम, खरं तर भाजपकडून एका गुप्त रणनीतीचा सध्या वापर केला जातोय. अनेक केंद्रातले नेते maharashtraमध्ये गुप्त बैठका घेतायत, गुप्त सगळा सर्वे करतायत. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
अगदी जसं तुम्ही सांगितलं ते सगळेच मुद्दे बरोबर आहेत. भाजपकडनं या सगळ्या इतर राज्यातील नेत्यांना maharashtraमध्ये सध्याच्या राजकीय परिस्थितीचा अभ्यास करण्यासाठी आणि एकंदरच भाजपसाठी वातावरण नेमकं कसं आहे याचा एक आढावा घेण्यासाठी maharashtraत बोलवण्यात आलं होतं. अनेक केंद्रीय मंत्री आणि विविध राज्यातील नेते असतील त्यांना maharashtraत बोलवण्यात आलं होतं. केंद्रातले मंत्री किरण रिजिजू असतील, सहप्रभारी अश्विनी वैष्णव, मध्य प्रदेशचे मंत्री प्रल्हाद पटेल असतील किंवा नरोत्तम मिश्रा यासारख्या अनेक दिग्गज नेत्यांना, त्यात कैलाश विजयवर्गीय यांचा देखील समावेश होतो. या सगळ्या नेत्यांनी maharashtraतल्या विविध भागांमध्ये जाऊन भाजपच्या साठी नेमकं वातावरण कसं याची एक आढावा घेतलाय. जसं तुम्ही सांगितलं की पक्षाची स्थिती असेल, पक्षातली संघटनात्मक बांधणी असेल, गटबाजी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते किंवा लोकसभेतील मुद्दे, स्थानिक समीकरण व इतर अनेक मुद्द्यांची उकल करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला. या सगळ्या प्रवासी नेत्यांची एक बैठक सध्या भाजपच्या प्रदेश मुख्यालयात सुरू आहे.
नक्कीच ओम, त्यामुळे या सगळ्या खरं तर रणनीतीचा भाजपला कितपत फायदा होतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
यामध्ये.
धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.